तर नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कशा शुभेच्छा? आज काय रे? गोकुळाष्टमी का जन्माष्टमी?
काला आहे गोपाळ काला आहे आज.
तर आपल्या दिव्याचा आहे बड्डे आणि आपली बड्डे गर्ल थोडीशी नाराज आहे.
का नाराज झाली माहिती का तुला?
का झाली?
अगं तिला कोणी विशच केलं नाही.
अरे मी केलं तिला.
अगं तू केलंय मी काय होतंय? माझ्या बड्डेला माझ्या पप्पांना रातच्या बारा वाजता उठून मला विश केलं हॅपी बर्थडे गणेश म्हणून.
मी सकाळी केलं तिला बड्डे हा विश केलं दिव्याला. आणि पप्पा गेले ते लवकर झार वाटायला. तर बघू काय करते.
पप्पान मला बारा
फिरती की इकडे दिसती की ह्याच्यातून इकडे तिकडं तिकडं इकडं. इकडे तिकडे तिकडे तिकडे. अय अय कुठे फिरती? अय.
काय
नटा फटा चालू आहे.
विशच केलं नाही तिला कोणी.
हे गप्पा माकडा माझ्या फॅमिली आहेत की इ- अं, काय म्हणतात फेसबुक फॅमिली हाय युट्यूब फॅमिली आहे ती करते ती मला विश आणि मित्रांनो तुम्ही नक्की सांगा मला विश करणार आहे का नाही
नसते ती करत.
मी केलं की मी केलं की.
मम्मीने केलं की सकाळ उठून केलं
मला पप्पा रातच्या बारा वाजता उठून केलं ते विश
विचारायचं का आलं
बाता हाणते ती. तुझ्या ग- सांग बरं मला अं, मागटल्या आठ दिवसात आपण कुठली भाजी खाल्ली?
हम्म
हा ह्याला आठ दिवसातला ध्यानात राहणार वर्षातला लागलाय सांगाय तुला कुठं बोलतोय ते.
पप्पाना पप्पाना बर्थडे विश केलं त्यानंतर राहत असते
बाता हाणते नाराज होऊ नको. ते उठवलंच नव्हतं त्याला मला माहीत का त्याला माहीत.
कोण करणार नाही हिला विश कोण विश करणार का
हा रे माझी मम्मी सकाळ सकाळ उठून मी केलं
हा मी दिव्याला.
कोण करत नसते बरं जाऊ दे
ना करू.
हा ना करू दे.
दे हा जाऊ दे हॅपी बर्थडे दिव्या
मग माकडीन म्हणून गेला अजून. अरे बड्डे दिवशी तरी भांडणं कर नका का माकडीन म्हणतोय.
बघ की.
तर आपल्या दिव्याचा आज आहे बड्डे आणि बड्डे करायचा का संध्याकाळी?
मग हो
हम्म? काय त्याला एक दहा रुपयावाला केक आणू?
दहा रुपयाला एक मिळतंय हे?
कपकेक आणायचा कपकेक नंतर कलिंगड कलिंगड
कप केक कलिंगड नाही. कलिंगड होतं कधी? ती करोनाच्या काळात होतं कलिंगड. तेव्हा भेटतच नव्हता केक तेव्हा कापला होता का नाही कलिंगड?
दाच्या बजा केलं कापला कोरोनामध्ये
तेव्हा भेटत नव्हतं म्हणून कापलं होतं. आता कलिंगड कशाला? आता आपण आणू दहा रुपयाचा कप केक.
हम्म आता यात एक रुपये तसली कॅन्डल उभी कॅन्डल असते ती आणायची एक रुपयाची का
ना बाबा अरे
नाही दिव्याला आमच्या.
आणायचा हजार रुपयाचा केक आणि आपणच खाऊन टाकायचा हिला द्यायचाच नाही
तर दादालाच खायला द्यावा दिव्याचा आणलेला केक.
हा हिला द्यायचाच नाही आपण खाऊन टाकायचा
हा. बड्डे कोणाचा आहे? दिव्याचा आहे.
हिला कापाय बी द्यायचं नाही बड्डे आपण दोघं तिघांनीच कापू आणि हिला फुटू काढायला लावू
तर आमच्या दिव्याला कोण कोण विश करणार? कमेंट करून सांगा.
मग जाऊ दे आणि एकदा हा हॅपी बर्थडे दिव्या
हम्म दिव्याच म्हण परत मोर माकडीन म्हण नको. मगाशी माकडीन म्हणून गेला का नाही?
बघ की
तर आपल्या दिव्याचा बड्डे आहे आज. आणि संध्याकाळी तिला मस्तपैकी कपकेक आणायचा एक. अगं मोठा अगं मोठा आणायचा कपकेक नाही आणायचा. आणि नाहीतर कलिंगड भेटलं तर कलिंगड आणूया.
सफरचंद
तू कलीकडे पण आणू नको काय आणू नको केक पण नको आणू
केक.
सफरचंद सफरचंद
सफरचंद सफरचंद हा आणि ती सफरचंद कापायचं असतं तसलं. असं दाबलं की सगळं तुकडं असं इकडं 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 इकडं.
हं.
चाकूची बी गरज लागत नाही. तर नाही आमच्या दिव्याला मस्तपैकी केक आणायचा. तर संध्याकाळी व्हिडिओ काढून मस्तपैकी तुम्हाला दाव करायला
गाळातलं बी बघा उलट घातलंय उलट
सरळच आहे
नाही असंच आहे. असंच आहे.
उलट हाय
नाही असंच आहे.
उलट हाय काय
सवास आहे या उलटीच्या लाडक्या. तर बाय बाय.
बाय.
टाटा.
हम्म टाटा कट करा आल्यावर आला इथं टाटा.